सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. तर इथे मी थोडंसं आधी म्हणजे मगदळाचे लाडू बनवायचे होते, त्याच्यासाठी आईने हिरवे जे मूंग असतात ना ते छान असे भाजून घेतले आणि मूंगसुद्धा शेतातले होते, त्याच्यामुळे छान वास म्हणजे सुगंध येत होता आणि टेस्टीसुद्धा हे लाडू आजचे लागणार होते. त्याच्यामध्येच आम्ही व्यवस्थित असे मगदळाचे जे काही होते मूंग छान भाजून घेतले, त्याचं मिक्सरमध्ये एक ते दोन वेळा फिरवून घेतलं आणि नंतर त्याचे पोत्रे वगैरे होते ते काढून घेतले. त्याच्यानंतर त्याचं पीठ बनवून घेतलं, थोडं थोडं तूप ॲड करत थोडं थोडं पीठ भाजत होते, कारण जास्त ते म्हणजे तूप कमी नको व्हायला किंवा व्यवस्थित भाजता येण्यासाठी आधी थोडं थोडं पीठ ॲड करत आणि तूपसुद्धा ॲड करत होते आणि छान असं भाजून घेतलेलं होतं. व्यवस्थित असं भाजायचं आहे. तूप थोडं इथे तुम्हाला वाटत असेल जास्त झालं तरी अजिबात घाबरायची गरज नाही, कारण आपण जेव्हा त्याच्यामध्ये साखर टाकतो ना तेव्हा अगदी ते व्यवस्थित असे होऊन जातात. नंतर लगेचच आईने त्यांना प्लेट म्हणजे एक ताट होतं किंवा प्लेट होती त्याच्यामध्ये घेतले आणि लगेचच तिच्यामध्ये वरतून साखर जी काही बारीक पिठी साखर होती ती दोन एक ते दोन वाटी तिच्यामध्ये ॲड केली. घरीच बारीक पिठी साखर करून घेतलेली होती ती ॲड केली आणि ती ॲड करून झाल्याच्यानंतर थोडंसं थंड झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची, नाहीतर साखरेचंसुद्धा पाक होऊ शकतो, कारण ते खूप जास्त गरम असतं. म्हणून थोडंसं फॅनखाली ठेवलं, थोडंसं थंड वगैरे झालं आणि लगेचच त्याच्यामध्ये पिठी साखर होती ती ॲड केली. पिठी साखर ॲड करून झाल्याच्यानंतर अगदी छान असं मिक्सचर मऊ करून घेतलेलं होतं. मिक्सचर मऊ मिक्सचर मऊ करून झाल्याच्यानंतर ती आता तुम्ही बघू शकता का आईने इतके सुंदर असे छोटे छोटे लाडू होते ते सुद्धा याचे बांधलेले होते. मगदळाच्या लाडूंना म्हणजे मुंगाच्या लाडूंना अजिबात काहीही लागत नाही. हे लाडू आपण जेव्हा नवरात्रीचे उपवास असतात किंवा कोणताही तुमचा उपवास असतो, मंगळवार शुक्रवार, अशा उपवासांना सुद्धा तुम्ही हे मुंगाचे लाडू खाऊ शकता किंवा याचप्रमाणे तुम्ही मुंगाच्या डाळीचे सुद्धा लाडू बनवू शकता. तर आईने ते छान असे गोल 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 मटूर असे लाडू बनवलेले होते.
आणि बघा इतके छान पद्धतीचे लाडू आमचे तयार झालेले होते, अगदी टेस्टी आणि दिसायला सुद्धा तितके सुंदर होते. तर तुम्ही सुद्धा असे लाडू नक्कीच बनवून बघा आणि हीच रेसिपी फॉलो करा. त्याच्यानंतर आम्हाला उद्याच जायचं होतं, त्याच्यासाठी लगेचच इथे शंकरपाळे बनवायला घेतले आईंनी आणि सकाळी सकाळी दुसऱ्या दिवशी शंकरपाळे बनवले. स्वयंपाक वगैरे झालेला होता. इथे आईंनी चार वाटी जी काही होती ती पिठी घेतलेली होती आणि एक वाटी साखर. त्याच पद्धतीने अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. तूप थोडंसं कमी झालं तरी चालेल, मात्र तूप अजिबात जास्त व्हायला नको. नॉर्मल साखर असते आपली ती घेतली, त्याला छान असं पाण्यामध्ये वितळून घेतलेलं होतं आणि लगेचच त्याच्यामध्ये तूपसुद्धा ॲड करून घेतलं, कारण आईंना आधीपासून शंकरपाळे जमतात, त्याच्यामुळे त्यांना त्याचं प्रमाण माहिती होतं. आपण जर फर्स्ट टाईम करत असलो ना तर तूप मात्र आपण वेगळ्या वाट वाटीमध्ये वितळून घ्यायचं होत असतं आणि थोडं थोडं त्याच्यामध्ये तूप ॲड करत जायचं. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं आईंनी आणि जिरं असतं ना, जिरंसुद्धा छान असं कुटून टाकलेलं होतं, त्याच्यामुळे छान अशी टेस्ट येते. आणि लास्टमध्ये तुम्हाला मी दाखवेलच का शंकरपाळे इतके टेस्टी आणि छान झालेले होते. इथे नॉर्मली साखरेचा पाक अजिबात करायचा नाही आहे, तर साखरेचं फक्त पाणी आईने करून घेतलेलं होतं. साखरेचं पाणी करून घेतल्याच्या नंतर आता थोडं थोडं ॲड करत आईने छान असा एक गोळा बनवून घेतला. आपण ज्याप्रमाणे कणिक भिजवतो अगदी त्या पद्धतीने अजिबात कणिक वगैरे भिजवायची नाही, तर अगदी जाडसर असा गोळा करायचा आहे, कारण जितका आपण जाडसर गोळा करू ना तेवढं त्याच्यामध्ये लेयर्स पडतात आणि शंकरपाळेसुद्धा तितके छान येतात. म्हणून आईंनी थोडं थोडं ॲड करत अगदी जाडसर गोळा, छान मऊ गोळा भिजतला. पाच मिनटं फक्त त्याला ठेवून दिला आणि लगेचच शंकरपाळी बनवायला घेतली. जास्त वेळ जर तुम्ही त्याला मुर असं म्हटलं का त्याला मुरू देऊ आणि बराचसा वेळ जर तुम्ही त्याच्या मुर मुरण्यावर बसले की ठीक आहे तो मुरेल तेव्हा मी शंकरपाळी बनवेल, तर अगदी शंकरपाळी बनत नाही. आणि आई दाखवताय त्या पद्धतीने चेक करून बघायचं का त्याचं व्यवस्थित बनत आहे का, जर तुम्ही सेपरेटली तूप ॲड केलं तर. आईने पाण्यामध्येच तूप ॲड केलेलं होतं, त्याच्यामुळे अगदी काहीच नव्हतं, म्हणून नॉर्मली जो काही गोळा होता तो आईने बनवून घेतला. आणि शंकरपाळीसुद्धा इतकी क्रिस्पी आणि टेस्टी झालेली होती का तुम्हाला नंतर दाखवतेच.
तर बघा इथे सुद्धा आईने आता लवकर लवकर जी काय होती शंकरपाळ्या लाटून घेतली. अगदी जाडसर, पूर्ण अगदी बारीक लेअर लाटायची आहे, अगदी जाडही नाही आणि पातळही नाही, अगदी पातळ अशी एक लेअर लाटून घेतलेली होती. आणि चाकूच्या चाकूने अगदी छान असे छोटे छोटे तुकडे करून जे काही होते ती शंकरपाळे तोडून घेतलेली होती. त्याच्यानंतर मी सुद्धा एका पेपरवर आईंना ती व्यवस्थित अशी काढू लागले. काढू लागल्याच्यानंतर लगेचच साईडला आधी पूर्ण शंकरपाळे जे काही होते गोडा तो पूर्ण आम्ही काढून घेतलेला होता. आई लाटत होते आणि मी व्यवस्थित असे तोडून तोडून पेपरवर टाकत होती. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला तळूनसुद्धा घ्यायचे होते, कारण बराचसा वेळ या वस्तू पडू द्यायच्या नसतात, तर आपल्याला कंटिन्यू कामं करत राहावे लागतात. आणि अगदी अर्ध्या तासामध्ये एवढी सारी शंकरपाळी आमची तयार झालेली होती. आणि आईंच्या हातची शंकरपाळे खूप जास्त टेस्टी लागतात. मला शंकरपाळे अजिबात जास्त जमत नाही आणि मी एक वेळेस करून बघितले होते, ते खराब झाले होते, म्हणून आईंच्याच हातची बनवू आणि मी सुद्धा ब्लॉग शूट केला, जेणेकरून नेक्स्ट टाईम जर बनवेल तेव्हासुद्धा मला शंकरपाळी बनवण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने मी सर्व एक एक करून घेतलेले होते. नंतर छान असं क खूप जास्त गरम तेल होऊ द्यायचं आहे, अजिबात थंड तेलात टाकायचे नाही. तर इथे कडकडतं तेल होऊ दिलं, छान गरम तेलामध्ये टाकलं आणि एक ते दोन वेळा त्यांना असं पलटवत राहायचं होतं. सुरुवातीला गॅस अगदी फुल ठेवायचा आणि नंतर अगदी बारीक लो फ्लेमवर करायचा, जेणेकरून शंकरपाळे छान होतात, मध्ये कच्चे राहत नाही, जळत वगैरे नाही. आणि रेडीमेड शंकरपाळे ज्या पद्धतीने तुम्हाला हॉटेलमध्ये मिळतात अगदी त्या पद्धतीने ते अगदी कलरफुल होतात, म्हणजे पूर्ण रेड टेक्स्चर येतं, टेस्टसुद्धा होते आणि व्यवस्थित असे शंकरपाळे तयार होतात. तर ते सुद्धा आई लवकर लवकर शंकरपाळेसुद्धा तळून घेत होत्या. ज्याप्रमाणे आपल्याला हॉटेलमध्ये किंवा बाहेर रेडीमेडमध्ये ज्याप्रमाणे शंकरपाळे मिळतात अगदी त्याचप्रमाणे शंकरपाळे इथे तयार झालेले होते. आणि मलासुद्धा असेच आवडतात, म्हणून आईंच्याच हातचे शंकरपाळे मला खायचे होते, म्हणून मी सुद्धा तिकडे घेऊन चालली होती. आणि म्हटलं चला एक ब्लॉग शूट करू, जेणेकरून नेक्स्ट टाईम जर बनवेल तर मला ही रेसिपी फॉलो करता येईल, किंवा ज्यांना ज्यांना माझ्यासारखे शंकरपाळे अजिबात जमत नाही त्यांच्यासाठी अगदी सोप्या ट्रिक आईंनी सांगितलेल्या आहे, ज्या की मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितल्या.
तर व्यवस्थित अगदी तूप जरी कमी झालं तरी अजिबात घाबरायची गरज नाही, मात्र जास्त तूप अजिबात टाकायचं नाही. साखर थोडी कमी झाली तरी चालते किंवा जास्त गोड केले तर ते आपल्याला खाल्लेसुद्धा जाणार नाही. या पद्धतीने अगदी टेस्टी टेस्टी शंकरपाळे तुम्ही तयार करू शकतात. एक वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा तुम्ही अशी शंकरपाळे तयार करू शकता. सुरुवातीला जर तुम्हाला बनवायचे असेल तर एक वाटी बनवून बघायची, जेणेकरून जर नेक्स्ट टाईम आपल्याला गरज पडली तर छान आपल्याला बनवता येते. तर याच पद्धतीने मी सुद्धा शंकरपाळी तयार केलेली होती. सो तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा, ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान Daily vlogs तुम्हाला बघता येतील. तर अशा प्रकारे छान असे क्रिस्पी शंकरपाळे आमचे तयार झाले होते. Thank you.